महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज बेनके कुटुंबाकडनं हा उपनयन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय, काय भावना आहेत आपल्या?
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आदरणीय स्वर्गीय वल्लभजी बेनके साहेब यांच्या असलेल्या या जयंतीच्या निमित्तानं आज ओतूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि तालुक्यातून तमाम वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, त्याचबरोबर गावागावातील भजनी मंडळ बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. आदरणीय गुरुवर्य माऊली महाराज कदम यांची सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली आणि अतिशय सुंदर असा जणू प्रति पंढरी या ठिकाणी सज सजल्यासारखं आज या ठिकाणी वाटलं आणि वारकऱ्यांच्या प्रती अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कृतज्ञता भाव त्यांच्या नेहमी बेनके परिवाराकडून त्या ठिकाणी साजरा केला जातो. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये देखील अनेक वारकऱ्यांना, कीर्तनकारांना त्या ठिकाणी अन्नधान्याचं किट जे आहे ते किटही वाटण्यात आलं आणि अशा पद्धतीनं वारकरी संप्रदायातील केवळ कीर्तनकार नव्हे तर वारकऱ्यांचा देखील हा सन्मान व्हावा या अनुषंगानं हा कृतज्ञ सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने मी बेनके परिवाराचा आभार व्यक्त करतो. अठरा तारखेचं जे महाराजांनी आता कीर्तनामध्ये सांगितलं, अठरा मेचं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे. आपण कीर्तनातून त्या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलेलंच आहे आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय बेनके साहेबांनी मंडपासाठी आपल्याला सर्वांना मंडपचे मंडपचे जे नियोजन केलेलं आहे ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून सहकार्याची भावना त्या ठिकाणी या उपक्रमासाठी दाखवली. आदरणीय वळसे पाटील साहेब यांनी देखील आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की या कार्यक्रमाला जे जे काही कमी पडेल कमी पडेल तर त्या कार्यक्रमाला देखील ते त्या ठिकाणी सुंदर असं साथ त्या ठिकाणी या कार्यक्रमाला देणार आहे. त्यांचं देखील सुंदर असं सहकार्य कार्यक्रमाला लाभणार आहे. त्यांचं या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो.
बेनके कुटुंब सर्व समाजासाठी एक सामाजिक पुढाकार नेहमीच घेत आलेला आहे, काय शुभेच्छा झाली या निमित्ताने?
बेनके परिवार केवळ वारकरीच नव्हे तर सामाजिक कुठल्याही कामामध्ये त्यांचं खऱ्या अर्थानं मोलाचं योगदान असतं. मग शाळा असतील, गरीब विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांना सहकार्याची भावना असेल, अशा पद्धतीने अनेक सामाजिक उपक्रमामध्ये बेनके परिवार हा नेहमीच त्या ठिकाणी अग्रेसर राहिला. त्यांची नेहमी या ठिकाणी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग असतो. मनापासून मी त्यांना या निमित्तानं पुन्हा एकदा धन्यवाद देईन.
पंच्याहत्तरावी जयंती साजरी करत असताना आमच्या भोरवाडीतील सुपुत्र वल्लभशेठ बेनके खऱ्या अर्थानं त्यांचा जन्मच मुळात आमच्या भोरवाडी गावामध्ये, हिवरे बुद्रुक भोरवाडी गावामध्ये बराखीमध्ये झाला आणि ते आमचे नेते तेव्हापासून होते. लहानपणी वल्लभशेठला खेळण्याचा जो नाद होता, संघटना कशी निर्माण करायची हा जो नाद होता, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर कबड्डीची होती चिल्ली हे जे काही खेळ होते हे आमच्या प्रॉपर त्या जन्मभूमीतून वल्लभ शेठ शिकले. आणि त्यानंतर त्यांनी हा जो पुढे वसा आणि वारसा चालू ठेवला, त्याचं कारण असं की वल्लभ शेठनी कधीही हा छोटा तो मोठा, हा माझा तो तुझा असं कधी केलं नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व बोरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी वल्लभ शेठची आम्हाला आठवण जरी झाली तरी अंतःकरणात आज आमच्या ते गेलेले नाहीत एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
पुढे अतुल शेठ हा वसा आणि वारसा चालवतात, काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच अतुल शेठ आणि अमित शेठ हेही आज आज उदाहरणच द्यायचं झालं तर आमच्या छोट्याशा बोरवाडी गावामध्ये ज्या काही सुधारणा झाल्यात त्याचे शिल्पकार वल्लभ शेठ तर आहेतच आहेत, परंतु अतुल शेठ आणि अमित शेठ हेही आहेत. आमच्यावर काही संकट आलं तर ते आम्हाला ताबडतोब धावून येतात. आणि म्हणून आमच्या तमाम बोरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी अतुल शेठ आणि अमित शेठला सुद्धा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.